तेलंगणा येथून रोवण करून परत येत असताना पिकअप वाहनानं एका पादचाऱ्याला धडक दिल्यानंतर वाहन पलटी होऊन भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून तेरा जण जखमी झाले आहेत. ही घटना आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास नांदगाव इथं लक्की बारच्या बाजूला घडली. अपघातात शेतातून शौचासाठी जाऊन परत येत असलेले हरिदास मेटपल्लीवार वयवर्ष पस्तीस यांना पिकअप क्रमांक एम एच चौतीस बी झेड एकतीस सत्तावीस न जोरदार धडक दिली. धडकेनंतर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं पिकअप रस्त्याच्या कडेला पलटी झाली. या अपघातात पिकअपमध्ये प्रवास करत असलेल्या डोंगर हळदी येथील रहिवासी वनिता भिकारू मर्ख मरसकोल्हे वयवर्ष चाळीस यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच तेरा प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. गंभीर जखमी महिलेला चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले असून उर्वरित जखमींवर मूल येथील रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मूल पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आरोपी चालकाला ताब्यात घेतलं असून अपघाताची सखोल चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याच्या आधारे तपास करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.